नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण घेणार आहोत गटात बसणारे पद शोधा. तर बघा, आता या पद्धतीने तुम्हाला NMS परीक्षा असो, नवोदय परीक्षा असो किंवा तुमची MTS परीक्षा असो किंवा स्कॉलरशिप परीक्षा असो, या पद्धतीचे तुम्हाला प्रश्न 100% परीक्षेत विचारले जातात आणि या चॅप्टरवरती 100% 101% तुम्हाला प्रश्न विचारला जातो. गटात बसणारे पद शोधा किंवा अजून याला नाव आहे गटाशी जुळणारा गट शोधणे. तर बघा, या पद्धतीचा एक तुम्हाला गट दिला जातो आणि खाली काही गट किंवा खाली पर्याय चार दिले जातात. त्या पर्यायातून आपल्याला एक गट शोधायचा असतो किंवा पर्याय शोधायचा असतो. वेळ ना वाया घालवता आपण सर्व प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे NMS वर्ग 8वीचे लाईव्ह क्लास सुद्धा डेली करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर बघा, इथे 27, 125 आणि 729 दिलंय. तुम्हाला हा प्रश्न सोडवण्यासाठी पाढे, वर्ग आणि घन येणं गरजेचे आणि महत्वाचं म्हणजे बुद्धिमत्तामध्ये जर आपल्याला टॉपर व्हायचं असेल तर पाढे, वर्ग, घन आणि रोमन अंक येणं खूप गरजेचं आहे. इम्पॉर्टंट पार्ट आहे मेंटल ॲबिलिटी टेस्टसाठी, त्यालाच आपण मॅथ असे देखील म्हणतो. तर बघा, इथे तुम्हाला वर्ग किंवा घनाचा कुठे उपयोग होतो, तर इथे बघा 27, 125 आणि 729 यांच्यामध्ये साम्य काय दिसतो तुम्हाला. तर बघा, इथे काहीतरी साम्य आहे यांच्यामध्ये, कारण की 3चा घन इथं 27 दिलेला आहे. बघा, जर तुम्ही नीट निरीक्षण करून बघितलं, 3चा घन 27 आहे आणि पुढे 5चा घन 125 आहे आणि 9चा घन 729 आहे. बघा, 9चा घन किती? 729. जर तुम्ही सोडवायला गेला पुढे, लक्षात घ्या, पुढे सोडवायला गेला तर आपल्याला समजून येईल की बाबा ही संख्या पहिली तुमची किती? 64. आता 8चा वर्ग किती हो? 64. हा, इथे लिहून दाखवतो वाटलं तर, इकडे लक्षात घ्या, 8चा वर्ग आहे 64, पण 8चा वर्ग 64 असला तरी सुद्धा 4चा घन 64 आहे. बघा, एवढं आपल्याला कन्फ्युज करण्यासाठी टाकलेलं होतं. मग पर्याय क्रमांक पहिलाच येणार आहे तुमचा. ओके, समजलं? काय दिलं आपल्याला? या गटामध्ये सर्व घन संख्या दिल्या. या गटामध्ये काय दिल्या? सर्व घन संख्या आणि 64 ही वर्ग संख्या सुद्धा आहे आणि ती घन सुद्धा संख्या आहे. मग इथं आपल्याला 8चा वर्ग किती असतो? 64. ही वर्ग संख्या आहे, पण आपल्याला लवकर समजू नये म्हणून त्यानं 64 सुद्धा दिले. 8चा वर्ग 64 येतो, पण 4चा घन 64 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1. आणि दुसऱ्या बाकीच्या संख्या 9चा वर्ग 81 आहे, 3चा वर्ग 9 आणि 11चा वर्ग 121 आहे. तुम्हाला या पद्धतीने म्हणजे या गटामध्ये सर्व संख्या कशा आल्या तर घनसंख्या आल्या, 4चा घन 64, पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढे या पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. पुढला प्रश्न दिलाय 34, 52 आणि 16. 34, 52 आणि 16.
आता जर आपण हा प्रश्न नीट निरीक्षण केला, 34, 52 आणि 16, जर मी 34 ही संख्या घेतली आणि 34 मधील जे अंक आहेत म्हणजे जसं की 3 आणि 4 आहे, तर त्या अंकांची तुम्हाला काय करावं लागेल बेरीज. 4 आणि 3 किती येते 7. ओके, काही जर समजत नसेल तुम्हाला, जर काही समजत नसेल तर तुम्ही कमेंट करून मला लगेच विचारू शकता आणि आपल्या लाईव्ह क्लासची माहिती सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे घेऊ शकता, काही अडचण नाही. आता 34 घेतला आपण, लक्षात घ्या 34 घेतलं, 34 मध्ये संख्या कोणत्या दिल्या 3 आणि 4, 3 आणि 4 ची बेरीज करा किती आली तुम्हाला 7 आले, लक्षात घ्या. पुढे 52 घ्या, 52 मधील संख्यांची बेरीज करा 5 अधिक 2 बरोबर 7. पुन्हा 16 घ्या, 16 मधील संख्यांची बेरीज करा 1 अधिक 6 7, म्हणजे वरील गटामधील संख्यांची बेरीज किती येईल तुम्हाला 7 येईल. तसं पर्यायामध्ये कुठे बघा बरं, 5 आणि 4 9, 8 आणि 3 11, 7 आणि 2 9, 7 8 9, 7 अधिक 0 7. 70 घ्या, 70 मधील संख्यांची बेरीज करा 7 मिळेल, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने काय अडचण? ओके, चला पुढल्या प्रश्नाकडे वळू. काही जर अडचण असेल तर कमेंट करून तुम्ही ॲज it is सांगू शकता. या पद्धतीने बाळांना आपल्याला सर्व स्पष्टीकरण लिहून घ्यायचे. एक स्पष्टीकरणासाठी तुम्ही वही करा, स्पष्टीकरण जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न देखील तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. आता इथे 11, 9 आणि 27 दिले तुम्हाला, काय दिलंय 11, 9 आणि 11, 19 आणि 27 दिले तुम्हाला बघा. आता खाली तुम्हाला किती 4 पर्याय दिले, राईट. आता हा सुद्धा प्रश्न खूप सोपा आहे बघा. मी काय करतो डायरेक्ट प्रश्नच इथे लिहून घेतो बघा, 11, 19 आणि 27. जर तुम्ही बघितलं 11 आणि 19 मध्ये 8चा फरक आहे, लक्षात घ्या कितीचा फरक आहे 8चा, आणि 19 आणि 27 मध्ये सुद्धा 8चा फरक आहे. 11 आणि 19 मध्ये कितीचा फरक आला 8चा, कारण की 19 मधून 11 करा 8 भेटतोय, 27 मधून 19 कमी करा 8च भेटतोय. तसं पर्याय क्रमांक डायरेक्टली करतो बघा 3 मध्ये, जर तुम्ही पर्याय क्रमांक 3 घेतला 32, 40 आणि 48, 40 मधून 32 गेले 8 राहिले, 48 मधून 40 कमी केले किंवा घालवले आपण, 48 मधून 40 कमी केले तर किती भेटते 8. म्हणजे तुम्हाला या गटाशी जुळणारा गट कोणता येणार आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. या पद्धतीने तुम्ही स्पष्टीकरण याचं सुद्धा लिहू शकता. खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला सर्व स्पष्टीकरण दिले मी. आशा आहे मला की ज्या तुम्ही परीक्षेला बसला असाल त्याच्यात नक्कीच तुम्हाला या परीक्षा, या उदाहरणाचा, या एक्झाम्पलचा नक्कीच फायदा होईल. तर लाईव्ह क्लास सुद्धा आपण याच पद्धतीने याच ट्रिकनुसार गणित असेल, विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल किंवा तुमचं बुद्धिमत्ता, स्पेशल बुद्धिमत्ता आणि गणिताचे आपण लाईव्ह क्लास घेतो, जेणेकरून मुलांना बुद्धिमत्ता तुमची मॅट आहे.
90 मार्काचा आणि 60 आहे 90 मार्काचा, असे दोन्ही मिळून NMMS परीक्षा आहे तुमची 180 मार्काची. तुम्हाला जर कॅटेगरीज वाईज तुम्हाला मार्क पर्सेंटेज घ्यावा लागते, मार्क्स घ्यावा लागते, तिथून पुढे तुमचा नंबर लागतो, म्हणजे जातीनुसार तुमचा नंबर तिथे लागतो. त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपला नंबर कसा लागू शकतो, आपली पर्सेंटेज कशी वाढू शकते. या ट्रिकनुसार तुम्ही सोडवत चला, नक्कीच तुमचा नंबर लागून जाईल. आता पुढे दिले तुम्हाला 6, 18 आणि 90. पर्याय क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4, 6, 18 आणि 90. आता जर आपण मला नीट निरीक्षण केलं, इथे 6, 18 आणि 90 घेतले. मी 6 ला जर 3 ने गुणल्यावर किती येते? 6 त्रिक 18, राईट. मी काय केलं, 6 ला 3 ने गुणून बघायचं, मग 6 त्रिक 18, 18 गुणिले 5 करा, 18 पंचे 90, हे 18 आले 90, 6, 18 आणि 90, म्हणजे 3 ने आणि 5 ने गुणलं, लक्षात घ्या. तसंच आपल्याला पर्याय क्रमांक 2 मध्ये 3 त्रिक 9, 9 5 45. पर्याय क्रमांक 2 बघा, 3 गुणवले 3 करा, 3 त्रिक 9 आणि 9 गुणवले 5 करा, 9 5 45, पर्याय क्रमांक 2. या पद्धतीने अशी ट्रिक लावायची सगळ्या एक्झाम्पल. गटात बसणारे पद किंवा गटाशी जुळणारा गट जर असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ट्रिक लावू शकता. आता पुढला प्रश्न बाळांनो दिला आपल्याला 8, 50 आणि 98. एकदम सोपा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आता 8, 50 आणि 98 कसं येणार आहे बघा. गटाशी जुळणारा पद म्हणलं की जी गटामध्ये जी ट्रिक लागली का तीच ट्रिक कुठे लागणार आहे, पर्याय लागणार आहे, एवढं लक्षात घ्यायचं मात्र. आता मी जर दोनचा वर्ग करतो बघा, दोनचा वर्ग किती, 4, 4ची दुप्पट, 4ची दुप्पट करायची, किती करायची, 4ची दुप्पट, 4ची दुप्पट किती येणार आहे, 8, हे 4ची दुप्पट 8. पुढे मी करणार आहे 5चा वर्ग, 5चा वर्ग 25, 25ची दुप्पट किती हो, 50. तसं 7चा वर्ग करा, 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट 98. आता मला माहिती पर्याय क्रमांक मी 4, पर्याय क्रमांक 4 दिलाय का, 6चा वर्ग करा, 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट केली की 72 येते. 6चा वर्ग 36, 36ची दुप्पट येणार आहे तुम्हाला 6 6 12, हाताने 3 3 6 7, 72. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल बघा. आपण काय केलं, एका कोणत्या तरी संख्येचा वर्ग केला आणि त्या वर्गाची दुप्पट केली. आपल्याला गटाशी जुळणारा पद आणायची होती किंवा गट आणायचा होता. आपण पद आणलं पर्याय क्रमांक 4 72. आपण काय केलं, गटामध्ये काय ट्रिक दिसली आपल्याला, वर्ग संख्या, वर्ग कोणत्या तरी संख्येचा वर्ग केला आणि त्याची काय केली आहे, दुप्पट केली. दुप्पट केल्यामुळे आपल्याला पर्याय क्रमांक 4 हे उत्तर मिळालेलं आहे. आशा करतो की तुम्हाला हे सर्व प्रश्न बाळांना समजले असतील. त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही, काही अडचण नाही. आणि लाईव्ह क्लास करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमची परीक्षा होईपर्यंत माझा सपोर्ट तुम्हाला राहील.
90 मार्क आणि गणिताचे 20 मार्क असे 110 मार्क तुम्हाला पाडून देण्याची खात्री आपली. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नोट्स सुद्धा आपण ऑनलाईन देत जाऊ, काही अडचण नाही. फक्त अभ्यास करण्याची गरज आहे, आपल्याला डेली लाईव्ह क्लास करण्याची गरज आहे. मी अनंत सर इथेच थांबतो, भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.